दौंड इथं पाकिस्तानी झेंडा फिरवून देशाविरुद्ध घोषणा दिल्याबद्दल समस्त हिंदुत्ववादी संघटनेकडून मिरजेत निदर्शने, अशा समाजकंटकांवर कारवाई करण्याची मागणी. पुणे जिल्ह्यातील दौंड इथं पाकिस्तानी झेंडा फिरवून देशाविरुद्ध घोषणा दिल्याबद्दल मिरजेत हिंदुत्ववादी संघटना पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या घटनेचा निषेध करत महाराणा प्रताप चौक इथं निदर्शन आंदोलनं केली. यावेळी पाकिस्तान झेंडा दहन करण्याचा हिंदुत्ववादी संघटनेनं नियोजन केले होते, पण पोलीस प्रशासनानं त्याला मज्जाव केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी संविधानिक मार्गांनी आंदोलन करून ज्या समाजकंटकानं भारताविरुद्ध ही घोषणा व पाकिस्तानचा झेंडा फडकवला त्यांना त्वरित अटक करून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी केली. यावेळी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख विजय शिंदे, प्रकाश जाधव, हिंदू एकता आंदोलनाचे सोमनाथ गोटखिंडे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सूर्यकांत शेगणे, जिल्हा चिटणीस भैया खाडीलकर, अनिल रसाळ, बजरंग दलाचे आकाश जाधव, शुभम साळुंखे, सोमनाथ मोरे यांच्यासह हिंदुत्ववादी युवक उपस्थित होते. या समाजकंटकांच्यावर कारवाई झाली नाही तर आमच्या पद्धतीनं समाजकंटकांना शासन दिलं जाईल असा इशारा अनिल रसाळ आणि सूर्यकांत शेगणे यांनी दिला.
नुकतीच पैगंबर जयंतीची मिरवणूक दौंडमध्ये निघालेली होती. या मिरवणुकीमध्ये काही जिहादी तरुणांनी पाकिस्तानचे ध्वज त्या ठिकाणी मिरवणुकीमध्ये फडकवले आणि देशाच्या विरोधात घोषणा दिल्या गेलेल्या आहेत. याचा निषेध म्हणून आज आम्ही मिरजेतील सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा धिक्कार करून त्यांचा निषेध केलेला आहे. त्यांच्यावर त्वरित कारवाई होऊन त्यांना त्वरित अटक व्हावी अशी आम्ही शासन दरबारी या ठिकाणी मागणी करतो आहे. या देशातल्या सगळ्या सोयी सुविधा या देशाच्या घ्यायच्या आणि धार्मिक मिरवणुकीमध्ये या देशाच्या विरोधी कृती करायचं हे या देशामध्ये आम्ही या इथून पुढे खपवून घेणार नाही. या लोकांना त्वरित अटक नाही झाली तर आम्हाला आमच्या पद्धतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
आंदोलन आज महाराणा प्रताप चौकामध्ये एवढ्यासाठी घेतलेलं आहे. सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं, ह्यामध्ये सर्व हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आहेत. या देशामध्ये लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये अनेक यात्रा उत्सव साजरे करायला परवानगी जरूर आहे, पण एखाद्या मिरवणुकीमध्ये, धार्मिक मिरवणुकीमध्ये देशद्रोहांच्या घोषणा देणं आणि इतर देशांचे ध्वज फडकवणं हे योग्य नाही. नुकत्याच झालेल्या पुणे जिल्ह्यामधल्या दौंड नगरीमध्ये या ठिकाणी एका धार्मिक मिरवणुकीमध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या आणि शत्रू राष्ट्राच्या घोषणा दिल्या गेल्या. हे अत्यंत चुकीचं आहे. देशाच्या विरोधात हे कारवाई. अशा देशद्रोहींना या देशात एक क्षणभर सुद्धा राहण्याचा अधिकार नाही. ज्यांना आपल्या या देशावर प्रेम नाही, भारत देशावर, या हिंदुस्थानावर आणि दुसऱ्या देशावर जर प्रेम असेल त्यांनी स्वतःला त्या ठिकाणी गाडून घ्यावं. कशाला पाहिजे हा भुईला भार? ज्याने आपल्याला या देशात राहायचं नसेल त्याने आपलं स्वतःला गाडून घ्यावं पाकिस्तानामध्ये. हे सांगण्यासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटनाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले. आम्ही सरकारला, राज्य सरकारला या माध्यमातून कळवतो, अशा देशद्रोहींना यांच्यावर कडक कडक कारवाई होऊन अशांना फासावर लटकावं, नसेल तर आम्ही त्यांना हुडकून काढून आमच्या ताब्यात घेऊन आमच्या पद्धतीने आम्ही शासन द्यायला तयार आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. बोला छत्रपती शिवाजी महाराज.